वेंगुर्ला रत्न शिवसेनेचे सिंधुदुर्ग जिल्हा समन्वयक माननीय श्री सचिनजी वालावलकर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक नितीन मांजरेकर, तालुका प्रमुख, उमेश यरम, शहर प्रमुख, हर्षद डेरे, युवासेना जिल्हा प्रमुख, सुनील मोरजकर, उपजिल्हा प्रमुख, सचिन देसाई, उपजिल्हा प्रमुख, सुहास कोळसुलकर, उपजिल्हा प्रमुख, काशीनाथ नार्वेकर, कोस्टल विभाग तालुका प्रमुख, बाळा दळवी, तालुका संघटक, शीतल साळगावकर, महिला उपजिल्हा संघटक, दिशा शेटकर, महिला तालुका संघटक, श्रद्धा बाविस्कर, महिला शहर संघटक, स्वप्नील गावडे, युवासेना तालुका प्रमुख, सागर गावडे, युवासेना शहर प्रमुख, कौशिक परब, उपतालुका प्रमुख, देवा कांबळी, उपतालुका प्रमुख, सलील नाबर, उपतालुका प्रमुख, संजय गावडे, तालुका सचिव, दत्ता साळगावकर, विभाग प्रमुख म्हापण, संजय परब, विभाग प्रमुख तुळस, अमित गावडे, विभाग प्रमुख शिरोडा, नयन पेडणेकर, विभाग प्रमुख उभादांडा, मितेश परब, विभाग प्रमुख आडेली, शबाना शेख, अल्पसंख्याक महिला तालुका संघटिका, मनाली परब, महिला उपशहर संघटिका, संतोष परब, अध्यक्ष सचिन वालावलकर मित्रमंडळ, तसेच तालुक्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक वेंगुर्ला.